जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येतात. या सोहळ्याला सुरुवात झाली असून मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होतीये. मंदिर परिसर आणि दर्शन रांग गजबजली आहे. आषाढी सोहळ्याकरता श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्यासह असंख्य पालख्या व दिंडा श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेनं मार्ग मार्गक्रमण करत आहेत. या यात्रेच्या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मंदिर परिसर, श्री संत तुकाराम भवन आणि श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप या ठिकाणी रंगीबेरंगी आणि आकर्षक तसेच अत्याधुनिक पद्धतीची विद्युत रोषणाई करण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यावरील कळसास विशेष रोषणाई करण्यात आली असल्यानं भाविक कळस दर्शनाबरोबर विद्युत रोषणाईचा आनंद घेत आहेत. रात्रीची ही दृश्य डोळ्यांचे अक्षरशः पारणं फेडणारी आहेत. संपूर्ण परिसर प्रकाशमय झालाय. मंदिर समितीकडून यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सदरची विद्युत रोषणाई श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व शिवदत्त डेकोरेटर्स पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आठवडाभराच्या अथक प्रयत्नानंतर करण्यात आली असून याची जबाबदारी विभाग प्रमुख शंकर मदने यांना देण्यात आली आहे. यासाठी एलईडी माळा, लटकन, तोरणे, रोप लाईट, आर्टिकल व्हाईट व वॉर्म फोकस इत्यादी अत्याधुनिक साधनांचा वापर करण्यात आला आहे. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीनं देखील अत्याधुनिक मशिनरी बसवण्यात आल्यानं यात्रेच्या निमित्तानं विठुरायाची नगरी लखलखली असून दर्शनासाठी आलेल्या भाविकांना आत्मिक समाधान मिळत आहे. मायबाप विठुराया भक्ताच्या स्वागताची मंदिर प्रशासनाची तयारी पूर्ण झाल्यानं झाल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्रे यांनी यावेळी सांगितलं आहे.